Nayak.
Shirpur Warwade नगर परिषदेचे माजी नगरसेवक तथा शिरपूर तालुक्याचे शिल्पकार आमदार अमरीशभाई पटेल यांचे खंदे समर्थक संदीप उर्फ पिंटूभाऊ शिरसाट यांची नुकतीच भाजपा अनुसूचित जाती मोर्चा ग्रामीण जिल्हाध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली आहे. आगामी होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पक्षानं मोठी जबाबदारी ही पिंटू शिरसाट यांना दिली असल्याचं सांगण्यात येत आहे. भाजपा ग्रामीण जिल्हाध्यक्ष रामकृष्ण खलाणे यांनी नियुक्तीपत्र देऊन अधिकृत घोषणा केली आहे. दरम्यान या निवडीनंतर आमदार अमरीशभाई पटेल यांनी पिंटू शिरसाट यांचं अभिनंदन करत पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या आहेत. दरम्यान पिंटू शिरसाट यांच्या स्तुत्य निवडीबद्दल तालुक्यातील आंबेडकरी जनतेनं त्यांचं अभिनंदन करून पुढील वाटचाली शुभेच्छा दिल्या. संदीप जयराम शिरसाट उर्फ पिंटूभाऊ शिरसाट हे तालुक्यातील तरुणांचे लाडके असून ते समाजातील विविध घटकांवर होणारे अन्याय अत्याचार विरोधात सदैव समाजाच्या पाठीशी उभे राहतात. त्यामुळे त्यांना तालुक्यात मानणारा एक मोठा वर्ग आहे. कोणाचं दवाखान्याचं काम असेल, पोलीस ठाण्यात काम असेल, अशावेळी रात्री पहाटे एका हाकेवर साथ देतात. त्यामुळे पिंटू शिरसाट हे तरुणांचं लाडकं नेतृत्व मानले जातात. त्यांना मिळालेल्या या पदाचा ते निश्चितच गरिमा राखून समाजाला योग्य न्याय व समाजहिताचं कार्य करतील अशी अपेक्षा आंबेडकरी जनतेनं व्यक्त केली आहे.